तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर बघितलं अलीकडच्या काळामध्ये बकासूर हा दोन नंबरच्या बैलांसोबत आज आपल्याला मैदानात दिसून येतो. पण त्याची जे गुलालात असतो, पण काही नंबराने तो कमी पडतो असो. पण आता आपण या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, कारण आता एक तीन लाखाचं मैदान एक तारखेला एक एप्रिल या रोजी होणार आहे. यावर या मैदानात बकासूरचा पैरा जो असणार आहे तो कोणासोबत असणार आहे हे आपल्या थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल. नक्की धप्पा, जो धप्पा आपल्याला मिळणार आहे तो आपण ह्या व्हिडिओ माझ्या माध्यमातून बघूयात. तर नक्कीच मित्रांनो, एक तारखेला अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य मैदान होत आहे. तीन लाखाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे. तर नक्कीच या मैदानासाठी एक मोठं मैदान पण म्हणलं जाते. तर मित्रांनो, हे मैदान वडगाव हवेली येथे होणार आहे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर मित्रांनो, इथे नामांकित सर्व बैल येणार, तर आपल्याला बघायला आनंद होईल की बकॅडॉन आणि त्याच्यासोबतचा पायरा कोण असणार आहे. तर नक्कीच एक बबलू चाचांनी पोस्ट टाकलेली की धप्पा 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 कोटचा सर्जा आणि बकासूर, तर नक्कीच ही जोडी आपल्याला त्या मैदानात बघायला मिळेल का? तर आतुरता असेल तर नाही, नक्कीच जोडी आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, बकासूर होईल का तीन लाखाचा मानकरी हे बघूयात. आणि मित्रांनो, हे मैदान जे पार पडणार आहे ते अखिल भारतीय बैलगाडी यांच्या नियमानुसार, पूर्ण सगळ्या नियमानुसार हे मैदान पार पडणार आहे. तर नक्कीच याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि आपला बकाडॉन हा शंभर टक्के फिक्स पायऱ्यामध्ये, टॉपच्या पायऱ्यामध्ये आपल्याला दिसणार आहे त्या मैदानात. आणि बबलू चाचाच त्यावर ड्रायव्हर असणार आहेत. धन्यवाद.